बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणाचा तपास संथगतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. एकूणच ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेतील हा आर्थिक घोटाळा, त्या संदर्भात चालू असलेला तपास, ईडीकडून करण्यात आलेल्या मालमत्ता जप्तीच्या कारवाया, ऑडिटर आणि लिक्विडेटर नेमण्यासंदर्भातल्या प्रक्रिया आणि तपासातील हलगर्जीपणामुळे आरोपींना कुठेतरी राजकीय आश्रय मिळत आहे की काय अशी निर्माण झालेली भीती व ठेवीदारांचे पैसे नेमके केव्हा मिळणार या संदर्भात घेतलेला हा सविस्तर आढावा. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय maharashtrabhumi. सर्वसाधारण कापड दुकानापासून सुरुवात ते राज्यातील एक बडा उद्योगपती अशी ओळख निर्माण करणारा बीड जिल्ह्यातील Kute group, Dnyanradha multistate cooperative bank आणि तिरुमला ग्रुपचे अध्यक्ष म्हणजे Suresh Kute. कुटे समूहाच्या व्यवस्थापकीय संचालिका त्यांच्या पत्नी Archana Kute दोघांनीही आपल्या उद्योग विश्वाच्या जोरावर रोजगार निर्मितीसोबत सामाजिक कार्यालाही हातभार लावला, वाहवाही मिळवली. परंतु ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये बीडमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट कार्यालयावर income tax ची धाड पडली आणि नेमकी तिथूनच कुटे ग्रुपच्या अडचणीत दिवसेंदिवस भर पडायला लागली. कुटे ग्रुपचे प्रमुख असलेल्या Suresh Kute यांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेत ठेवी मागण्यासाठी ठेवीदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. भीतीने हादरून गेलेल्या ठेवीदारांनी बँकेसमोर दिवस रात्र रांगा लावायला सुरुवात केली. परंतु व्याजदर वाढवून मिळेल या आमिषाने ठेवी ठेवणाऱ्यांना आता मुद्दल पैसे देखील मिळतील की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. सर्वच ठेवीदार प्रचंड मानसिक तणावात असून आपल्या पैशाच्या प्रतीक्षेत आहेत. राज्यभरात ज्ञानराधा बँकेच्या पन्नास शाखा असून सहा लाखांपेक्षा जास्त ठेवीदारांचे तीन हजार सातशे कोटी रुपये अडकले आहेत. पैसे मिळवण्यासाठी ठेवीदारांनी अनेक आंदोलने, मोर्चे काढले, तक्रारी केल्या. Suresh Kute यांनी वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचे पैसे मिळतील अशी आश्वासनं दिली, अनेक तारखा जाहीर केल्या, परंतु पैसे देण्यास टाळाटाळच झाली. ठेवीदारांचा वाढता दबाव, त्यांनी न्यायालयात घेतलेली धाव, न्यायालयाचे आलेले आदेश लक्षात घेत अखेर कुटे दाम्पत्य आणि सहसंचालक आशिष पाटोदेकर यांना जून दोन हजार चोवीस मध्ये शोधून काढले. तिघांना पुणे येथून ताब्यात घेतले, परंतु Archana Kute यांना नंतर सोडून देण्यात आले. Suresh Kute मात्र बीड जिल्हा कारागृहात असून त्यांची चौकशी सुरू आहे. परंतु या प्रकरणात कुठेतरी राजकीय हस्तक्षेप होतोय का असा प्रश्न आता ठेवीदारांकडून पुन्हा एकदा उपस्थित केला जातोय. बीड येथील कार्यालयावर धाड पडल्यानंतर लगेच कुटे दाम्पत्यांनी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. परंतु नंतर Suresh Kute यांच्यावर गुन्ह्याच्या नोंदी वाढत असल्याने आणि नागरिकांमध्ये संतापाची तीव्र लाट असल्याने भाजप पक्षातून कुटे यांच्या हकालपट्टीचे पत्र देखील समोर आले. पक्षप्रवेशावेळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी कुटे दाम्पत्याचं कौतुक करत पाठराखण केली होती. पक्षातून जरी हकालपट्टी केली असली तरी या प्रकरणातील संथगतीने चालू असलेला तपास पाहता सुरेश कुटे यांना राजकीय आश्रय मिळत आहे की काय, अशी चर्चा पुन्हा एकदा नव्याने समोर येते. ईडी कडून सुरेश कुटे यांच्यावर राज्यभर पसरलेल्या विविध जिल्ह्यातील मालमत्ता जप्तीच्या प्रक्रिया चालू असताना मागे एकदा बीड, संभाजीनगर, पुणे, मुंबई या चार शाखांमधील पंच्याण्णव कोटी एवढी मालमत्ता जप्त करण्यात आली होती. सुरेश कुटे यांची महिन्यापूर्वीच ईडी कडून कारवाई करत तीनशे तेहतीस कोटी ब्याऐंशी लाखांची मालमत्ता जप्त करण्यात आली. त्यात जमीन, इमारती, प्रकल्प, मशीन यांचा समावेश होता. ईडीच्या तपासात सुरेश कुटे यांनी ठेवीदारांचे पैसे हाँगकाँगला नेल्याचे समोर आले. या प्रकरणात त्या पतसंस्थेवर बेचाळीसहून अधिक गुन्ह्यांची नोंद असून ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या पन्नास शाखांचे मागच्या वर्षीच्या ऑक्टोबर महिन्यापासून आर्थिक व्यवहार ठप्प असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान परदेशातून दहा हजार कोटींची गुंतवणूक आल्यानंतर ठेवीदारांचे पैसे दिले जाणार असल्याचा दावा सुरेश कुटे यांनी ऑगस्ट महिन्यात केला होता. अटकेनंतरही कुटेंच्या वकिलांनी न्यायालयात हीच माहिती देऊन हे पैसे येण्यासाठीची प्रक्रिया करण्यासाठी होम अरेस्टची मागणी केली होती. पोलिसांनी पकडून आणलेल्या अर्चना कुटेला आधी तपास अधिकाऱ्यांनी त्यांच्या गुन्ह्यात सहभाग नाही असे सांगून सोडून दिले होते. आता मात्र अर्चना कुटे पोलिसांना सापडत नसल्याचे चित्र आहे. तर दुसरीकडे कायद्याच्या कचाट्यातून सुटण्यासाठी कुटे दाम्पत्याचा घटस्फोट झाल्याच्या देखील चर्चा चालू आहे. अर्चना कुटे यांच्या नावावर मालमत्ता करून त्यांना बाजूला करून पळवाट तर काढली नसावी ना, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. ज्ञानराधाच्या व्यवहाराचे फॉरेन्सिक ऑडिट केले जाणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं होतं, परंतु अद्याप पोलिसांनी यासाठीची ऑडिटर नियुक्तीची प्रक्रिया केली नाहीये. तर दुसरीकडे अठरा सप्टेंबर रोजी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीवर लिक्विडेटर नेमण्याचे आदेश दिले होते. प्रस्तुत लिक्विडेटर सोसायटीच्या मालमत्तेचे मूल्यांकन करेल आणि मालमत्तेच्या उपलब्धतेनुसार सोसायटीच्या सदस्यांना, ठेवीदारांना टप्प्याटप्प्याने त्यांची रक्कम परत करेल. यामुळे समाजातील गरीब सभासद आणि शेतकऱ्यांचा त्रास कमी होण्यास आणि त्यांच्या कष्टाने कमावलेली पैसे त्यांना परत मिळण्यास मदत होईल, असं केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले होते. या संदर्भात काय प्रक्रिया चालू आहे हे लवकरच कळेल. मात्र या गुन्ह्याच्या तपासाशी संबंधित एका अधिकाऱ्याने काही दिवसापूर्वी कर्मचाऱ्यांना जंगी पार्टी दिल्याची माहिती समोर आली. या पार्टीचे रहस्य काय आहे? यात खर्चलेल्या लक्ष्मीचा आकडाही मोठा आहे. एकीकडे ठेवीदारांच्या तोंडचा घास पळालेला असताना तपासातील अधिकारी जंगी पार्ट्या देऊन कोणत्या आनंदात आहेत? शिवाय या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना दिवाळी आधी आणि दिवाळीतही रोखीने बक्षीसही दिल्याची चर्चा आहे. हे आपले पैसे परत मिळतील या आशेने वाट पाहणाऱ्या ठेवीदारांना कळेना. या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.